छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास बखरकारांनी जाणीवपूर्वक नाना प्रकारे कलंकित करण्याचा प्रयत्न केला. यामध्ये संभाजी महाराजांना व्यसनी दाखवलं, बदफैली दाखवलं. एवढ्यावरच ते थांबले नाहीत, तर ग्रह कलह झाला म्हणून छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचं बिनसलं, त्यांचं जमत नव्हतं, त्यांच्यामध्ये वाद झाले म्हणून संभाजी महाराज दिलेर खानाला जाऊन मिळाले, अशा प्रकारे सुद्धा त्यांनी लिहून ठेवलं. आणि हाच धागा पकडून त्यावर चित्रपट झाले, त्यावर नाटकं झाली. परंतु खरंच छत्रपती संभाजी महाराज आपल्या आदर्श पित्याच्या विरोधामध्ये गेले होते का? त्यांच्याबाबत त्यांचं मत वेगळं बनलं होतं का? त्यांच्यामध्ये मतभेद झाले होते का? हे आपण तपासून पाहिलं पाहिजे. मुळात शंभू राजांनी दिलेर खानाच्या छावणीत जाणे हा शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांनी पूर्वनियोजित रचलेला डाव होता. ते कसं ते पाहूया. छत्रपती शिवाजी महाराज दक्षिण दिग्विजयाला निघत असताना त्यांनी संभाजी राजांना सुद्धा आपल्या सोबत घेतलं होतं, कारण रायगडावर ठेवणं धोक्याचं होतं. संभाजी राजांच्या बद्दल कारकुनांची नाराजी होती आणि ही कारकून मंडळी कधीही धोका करू शकतात याची कल्पना शिवाजी महाराजांना होती, म्हणून त्यांनी आपल्या सोबत घेतलं आणि पुढे त्यांना शृंगारपुरामध्ये ठेवलं. रायगडावरून निघाल्यापासून शास्त्री नदीपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज सोबत होते. त्यांच्यामध्ये अनेक विषयांवर चर्चा झाली. त्यामध्येच या काळामध्ये मोगलांच्या ताब्यामधून स्वराज्य कसं वाचवायचं, स्वराज्याचं रक्षण कसं करायचं याबाबतही चर्चा झालेली असावी. त्यामुळे शिवाजी महाराज सव्वा दोन वर्ष दक्षिण दिग्विजयासाठी गेलेले होते. त्या सव्वा दोन वर्षाच्या काळामध्ये छत्रपती संभाजी महाराजांनी शृंगारपुरामधून दिलेर खानाला पत्रव्यवहार केले. दिलेर खानानेही संभाजी महाराजांना पत्रव्यवहार केले. या पत्रव्यवहारामध्ये संभाजी महाराजांनी दिलेर खानाला गुंतवून ठेवलं, कारण संभाजी महाराज हे लेखणी बहादर होते आणि आपल्या लेखणीच्या जोरावर त्यांनी दिलेर खानाशी पत्रव्यवहार करून त्याला अडकून ठेवण्याचं काम केलं आणि सव्वा दोन वर्षे स्वराज्य सुरक्षित ठेवलं. आता छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्यामध्ये बिनसल्यामुळे जर ते दिलेर खानाला जाऊन मिळाले असतील तर सव्वा दोन वर्षे शिवाजी महाराज या ठिकाणी स्वराज्यात नव्हते, तरी सुद्धा संभाजी महाराज हे दिलेर खानाला जाऊन त्या काळामध्ये मिळाले नाहीत. बिनसलं असतं तर ते लगेच जाऊन मिळाले असते, परंतु सव्वा दोन वर्ष ते त्या ठिकाणी जाऊन मिळाले नाहीत. ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज दक्षिण दिग्विजयावरून परत आले त्यावेळी त्यांनी संभाजी राजांना पन्हाळगडाकडे न येता सज्जनगडाकडे जा म्हणून सांगितलं. म्हणजे हा सुद्धा त्यांच्या प्लॅनचा एक भाग असावा. आणि त्यानंतर संभाजी महाराज सज्जनगडावर गेले. सज्जनगडावर गेल्यानंतर तीन डिसेंबर सोळाशे अठ्याहत्तर ला छत्रपती संभाजी महाराज दिलेर खानाच्या छावणीमध्ये दाखल झाले.
संभाजी महाराज दाखल होत असताना दिलेर खानाच्या छावणीमध्ये शिवाजी महाराज असताना ते गेले, परंतु शिवाजी महाराजांनी संभाजी राजांना त्या छावणीमध्ये जाताना कुठल्याही प्रकारचा अडथळा निर्माण केला किंवा विरोध केला असं कुठंही लिहिलेलं सापडत नाही. म्हणजे शिवाजी महाराजांनी विरोध केला नाही. शिवाजी महाराजांना स्वराज्यामधल्या सगळ्या खबरा माहिती असायच्या, स्वराज्यातली बारीक सारीक गोष्ट सुद्धा शिवाजी महाराजांच्या कानापर्यंत पोहोचायची. आणि संभाजी महाराज दिलेर खानाला जाऊन मिळणार आहेत ही बातमी कशी काय पोहोचली नसेल? ही पोहोचली नसेल म्हणजे तो त्यांचाच डाव होता. त्यामुळं शिवाजी महाराजांनी संभाजीराजांना विरोध केला नाही, त्यांना दिलेर खानाच्या छावणीमध्ये जाऊ दिलं. या सर्व घटनाक्रमामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी संभाजीराजांना जाण्यासाठी कुठेही अडथळा निर्माण केल्याची नोंद सापडत नाही. संभाजी महाराज दिलेर खानाच्या छावणीमध्ये अकरा महिने होते. या अकरा महिन्याच्या काळामध्ये स्वराज्यावर कुठलाही हल्ला झाला नाही. त्याला एक भोपाळगडचा अपवाद फक्त सोडला तर. भोपाळगडवरचा हल्ला सुद्धा का झाला तर दिलेर खानाचा विश्वास संपादन करण्याचा छत्रपती संभाजी महाराजांचा विचार असावा म्हणून तो एकच हल्ला झालेला होता. भोपाळगड मोगलांनी संभाजी महाराजांच्या मदतीने जिंकून घेतला होता, परंतु पंधरा दिवसातच नंतर तो मराठ्यांनी परत मिळवलेला आहे. भोपाळगडचे किल्लेदार फिरंगोजी नरसाळा होते, ज्यांनी चाकण सारखा भुईकोट किल्ला मोगलांना दोन महिने झुंजायला लावला होता. परंतु संभाजी महाराजांच्या गुप्त संदेशानुसार त्यांनी किल्ला लढवल्याचा बनाव केला. छत्रपती संभाजी महाराज सुद्धा लढत आहेत असं त्या ठिकाणी दाखवलं गेलं. तो किल्ला मोगलांनी जिंकला. किल्ला जिंकल्यानंतर सातशे मराठ्यांना कैद करण्यात आलं. त्यांना कैद करण्यात आल्यानंतर संभाजी महाराजांना अंधारात ठेवून या सातशे मराठ्यांचे हात आणि पाय छाटण्यात आले. संभाजी राजांना ज्यावेळेस ही गोष्ट समजली त्यावेळेस संभाजी राजे तलवार उपसून धावत दिलेर खानाच्या छावणीकडे गेले आणि हरामखोर दिलेर खान बाहेर ये असे गरजले. बाहेर दोन हजार फौजेचा बंदोबस्त असताना सुद्धा दिलेर खान बाहेर यायला घाबरत होता. तिकडं औरंगजेबाला दिलेर खानाबद्दलही शंका निर्माण झाली होती आणि संभाजी राजांबद्दलही शंका निर्माण झाली होती. त्यामुळे औरंगजेबाने औरंगाबादवरून पाच हजारांची फौज संभाजीराजांना पकडायला पाठवली होती. ही बातमी गुप्तहेरांमार्फत छत्रपती शिवाजी महाराजांना समजली. पेडगाववरून मिया खान नावाचा एक औरंगजेबाचा सरदार होता. त्या सरदारानं गुप्तपणे ही माहिती संभाजीराजांना पोहोचवली. शिवाजी महाराजांनी संभाजीराजांना सोडवण्यासाठी लगेचच सगळी व्यवस्था केली. खुद्द सेनापती हंबीरराव मोहिते अथणीजवळ आपली फौज घेऊन संभाजीराजांच्या मदतीसाठी तयार होते. संभाजीराजांचे विश्वासू असे काही मित्र होते, ते संभाजीराजांच्या संपर्कामध्ये होते आणि छावणीमधून निसटण्यासाठी शिवाजी महाराजांच्या आदेशानुसार, शिवाजी महाराजांच्या मदतीनुसार छत्रपती संभाजी महाराज दिलेर खानाच्या छावणीमधून निसटले.
निसटल्यानंतर विजापूर मार्गे ते पन्हाळगडावर आले. पन्हाळगडावर आल्यानंतर एकवीस डिसेंबर सोळाशे एकोणऐंशी ला स्वतः शिवाजी महाराज पन्हाळगडावर गेले आणि शंभूराजांची भेट घेतली, चर्चा केली आणि लगेचच जानेवारी सोळाशे ऐंशी मध्ये शंभूराजांना फ्रेंचांबरोबर वाटाघाटी करण्याचे अधिकार सुद्धा देऊन टाकले. जर पिता पुत्रामध्ये बेबनाव होता तर लगेच अधिकार दिले कसे? मुळात छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांनी मोगलाईमध्ये फूट पाडून दिल्लीच्या तख्ताला आव्हान देण्याचा तो डाव रचलेला होता. तो डाव पूर्ण होण्याच्या अगोदरच छत्रपती संभाजी महाराजांना दिलेर खानाची छावणी सोडावी लागली, हे मात्र खरं आहे. परंतु त्या निमित्ताने छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी करण्याचा आणखी एक मुद्दा बखरकारांनी पकडला आणि त्या माध्यमातून बदनामी करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्य नव्हतं. हे इतिहासाचा जर बारकाईने अभ्यास केला तर आपल्या लक्षात येतं. धन्यवाद.